नमस्कार जय शिवराय मित्रांनो. नमो शेतकरी योजनेचा तिसरा हप्ता भेटून बरेच दिवस झालेले आता, म्हणजे विचार केला असता तर एप्रिलच्या अखेरीस किंवा एप्रिलच्या 15 ते 20 तारखेदरम्यान जे की नमो शेतकरी योजनेचा तुम्हाला तिसरा हप्ता भेटला होता, परंतु चौथा हप्त्याचा आता जून संपलेला आहे आणि आता जुलै पण संपत आलेला आहे. आता ऑगस्ट लागण्याचं म्हणजेच की काही दिवस शेष राहिलेले, परंतु नेमकं का भेटू नाही लागला या संदर्भातील संपूर्ण माहिती या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेऊया. आणि मी Yogesh Pable आणि आपण पाहतात Yogesh Pable 2.0 हे आपलं ऑफिशियल यूट्यूब चॅनल. तर पुढील माहितीपूर्ण व्हिडिओ पाहण्यासाठी नक्कीच चॅनलला सबस्क्राईब करा. व्हिडिओची माहिती खूप माहितीपूर्ण आहे. जे शेतकरी नमो शेतकरी योजनेकरता लाभार्थी त्यांच्याकरता ही माहिती खूप माहितीपूर्ण आहे, कारण की आता आज 22 जुलै आहे, जुलैची 22 तारीख आहे, तरी पण नमो शेतकरी योजनेचा चौथा हप्ता शेतकऱ्यांना वितरित झालेला नाही. याचं कारण काय आहे? कारण की गेल्या मागच्या बऱ्याच दिवसांनी शेतकरी त्याची वाट बघून आहे आणि आता PM सन्मान निधी योजनेचा पण जवळजवळ 18 जूनला भेटून गेलेला आहे. आता शेतकऱ्यांना बरीच आस होती आणि आता पाचवा हप्ता आणि चौथा हप्ता सोबत येणार का याच्या संदर्भात मग आपण थोडक्यात माहिती घेऊया, कारण की आता याची तारीख लांबल्यासारखी अशा बऱ्याच काही आर्टिकलच्या माध्यमातून समोर येऊ लागलं की नमोच्या चौथ्या हप्त्याची तारीख लांबलेली आहे, परंतु हे खूप म्हणजे फेक आहे शेतकरी म्हणून असत्य आहे, याच्यावरती भरोसा ठेवू नका. आता मी पण सांगितलं होतं की 25 जुलै दरम्यान जे की नमो शेतकरी योजनेचा तुम्हाला हप्ता भेटणार आहे मागील काही दिवसामध्ये किंवा 20 जुलै दरम्यान भेटणार आहे, परंतु तरी राज्य शासनाच्या माध्यमातून जे की चौथ्या हप्त्याची तारीख मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या माध्यमातून तरतूद झालेली आहे. जो निधी आहे चौथ्या हप्त्याचा तो तरतूद करण्यात आलेला आहे. चौथ्या हप्त्याचा निधी राज्य शासनाच्या माध्यमातून तरतूद झालेला आहे, बँकांमध्ये ट्रान्सफर पण करण्यात आलेलं आहे, परंतु वाटप त्याची अद्याप झाली नाही. याचं रिझन तुम्हाला काय आहे संपूर्ण सांगतो. तर शेतकरी मित्रांनो, जवळजवळ चौथ्या हप्त्याकरता राज्यातील ह्यावेळेस आता चौथ्या हप्त्याकरता तिसऱ्या हप्त्याकरता जवळजवळ 88 लाख ते 87 ते 88 लाख शेतकरी पात्र होते. त्या 87 ते 88 लाख शेतकऱ्यांना तिसऱ्या हप्त्याची तरतूद म्हणजे त्यांना लाभ झालेला होता, 2-2 हजार रुपये त्यांना तिसऱ्या हप्त्याचे भेटले होते. परंतु आता जो चौथ्या हप्त्याकरता थोडे जास्त शेतकरी पात्र झालेले, म्हणजे काही नवीन शेतकऱ्यांना अप्लाय केलेले होते, जवळजवळ 90 ते 92 लाख शेतकरी आता जे की राज्यातून नमो शेतकरी योजनेच्या चौथ्या हप्त्याकरता पात्र झालेले आहे, परंतु अद्याप तिची तारीख शासनाकडून फिक्स डिक्लेअर करण्यात आली नाही. आता 20 तारखेला त्यांनी गव्हर्नमेंटच्या एका आर्टिकलच्या माध्यमातून समोर आलेलं होतं की 20 जुलै 2024 रोजी दुपारी 1 वाजता नमो शेतकरी योजनेचा चौथा हप्ता वाटपास सुरुवात होणे आणि शेतकऱ्यांना थेट अकाउंटमध्ये त्यांच्या पैसे जाणार आहे. आता 22 तारीख आहे तरी पण झाली नाही. आता काही आर्टिकलच्या माध्यमातून 25 तारीख सांगण्यात येऊ लागले, तर काहीच्या ऑगस्टमध्ये सांगण्यात येऊ लागले. नेमकं फिक्स तारीख काय आहे तुम्हाला सर्व काही माहिती सांगतो. तत्पूर्वी तुम्हाला सांगतो की नेमकं का करू लागलं, असं का करू लागलं शासन नेमकं नमो शेतकरीचा चौथा हप्ता, जे आता 2 ते 2.5 महिने होऊन गेले तरी पण, कारण की दर 2 महिन्यामध्ये ते हप्ते भेटत असतात नमो शेतकरी योजनेची किंवा PM सन्मान निधी योजनेचे, परंतु आता 2 महिने होऊन देखील जे की हप्ता भेटू लागला, आता 2.5 महिने त्याला पूर्ण झालेले आहे. जवळपास एप्रिलमध्ये तो हप्ता तुम्हाला भेटला होता, तर एप्रिलच्या नंतर मे गेला, जून गेला आणि आता जुलै पण संपत आला. परंतु शेतकरी मित्रांनो तुम्हाला सांगतो की राज्य शासन आता असं काय करू लागलं, कारण की येणाऱ्या काही दिवसातच आगामी विधानसभा निवडणूक आहे आणि 2 ते 2.5 महिन्यात आता त्याच्या आचारसंहिता पण लागणार आहे. आता तुम्हाला शासनाचं एक काळी हकीकत म्हणू शकता किंवा काही पण म्हणू शकता. आता राज्य शासनाचे एक तुम्हाला खरी माहिती सांगतो की आता त्यांना माहिती की एकदा जर कधी सर्व काही पैसे शेतकऱ्यांना देऊन टाकले तर नेमकं आता आपल्याला मतदान घ्यायच्या टायमावर मतदान मागायच्या वेळेस आपण काय म्हणून मतदान मागसाल, तर ऐनवेळी तुम्हाला सर्व काही चौथा आणि पाचवा हप्ता नमो शेतकरी योजनेचा दोन्ही सोबत वितरित करून देणार आहे. 4000 रुपयाची रक्कम तुमच्या थेट अकाउंटमध्ये देणार आहे. याचा अर्थ शेतकरी खूप जास्त खुश होईल आणि त्याच प्रकारे जे की महायुती सरकारला परत एकदा शेतकरी मतदान देतील ते 4000 रुपये. असा हे खूप मोठा 100% त्यांचा एक डाव आहे, जसं की जरांगे पाटील म्हणतात त्या हिशोबानं. परंतु शेतकरी मित्रांनो, चौथा हप्ता लवकरातच भेटणार आहे, कारण की त्याची तरतूद झालेली आहे, बँक अकाउंटमध्ये ते ट्रान्सफर करण्यात आलेली, जे शेतकऱ्यांना पात्र आहे त्यांना तो चौथा हप्ता भेटणारही भेटणार आहे. आता त्याची तारीख काय फिक्स आहे तुम्हाला त्याच्या संदर्भात थोडक्यात माहिती जाणून घेऊया. तर शेतकऱ्यांना आज आहे 22 जुलै, तर 22 जुलैपासून त्याचं तसे तर 20 जुलै जे की राज्य शासनाच्या माध्यमातून एका आर्टिकलच्या गव्हर्नमेंटच्या आर्टिकलच्या माध्यमातून समोर आलेली होती की 20 जुलैला जे की नमो शेतकरीचा चौथा हप्ता येणार आहे, त्याच्यात जवळजवळ 90 ते 92 लाख शेतकरी पात्र आहे. परंतु त्याची तारीख जी की आता शेतकऱ्यांना 15 ऑगस्टपर्यंत लांबवण्यात आलेली आहे, म्हणजेच की जवळजवळ आता 22 जुलैपासून हे अजून 8 दिवस, जवळ 8 ते 10 दिवस हे या महिन्यातले जुलै महिन्यातले आणि ते 15 दिवस असे टोटल विचारायला असतात 20 ते 22 दिवस, म्हणजेच की शेतकरी मित्रांनो याची आता 15 ऑगस्टपर्यंत याची तरतूद गेलेली आहे. 15 ऑगस्टच्या दरम्यान असं पण होऊ शकतं तुम्हाला की एकदाच तुमच्या खात्यामध्ये 4000 रुपये जमा होऊ शकते नमो शेतकरीच्या चौथ्या आणि पाचव्या हप्त्याचे. ही एक आनंदाची बातमी पण म्हणू शकता, परंतु याला आनंदाची बातमी म्हणता येणार नाही, कारण की शेतकऱ्यांना चौथ्या हप्त्याचे म्हणजे आशा की जवळपास मागच्या 15 ते 20 दिवसांनी किंवा एका महिन्यापासून जसा जून संपला आणि जुलै लागला, शेतकऱ्यांना वाटलं जुलैच्या पहिल्या आठवड्यात येईल, त्याच्यानंतर शेवटच्या आठवड्यातील, मधल्या आठवड्यातील, पण अद्यापही त्याचं काहीच शेतकऱ्यांना लाभ भेटला नाही. तरी शेतकऱ्यांना तुम्हाला सांगतो की 15 ऑगस्टच्या दरम्यान म्हणजे की 13 ऑगस्टपासून 10 ऑगस्टपासून ते 15 ऑगस्टच्या दरम्यान त्या 4 ते 5 दिवसामध्ये तुम्हाला 2 हप्ते एकदाच येऊन जाईल शेतकरी नमो शेतकरी महासन्मान निधी योजनेचे. कारण की हे एक राज्य शासनाची एक खूप मोठी चाल आहे जे शेतकऱ्यांना अजून अद्याप माहिती नाही, कारण की त्यांना माहिती आहे की ऐन निवडणुकीच्या आचारसंहितांपूर्वी हे एकदाच तिची रक्कम जर काही शेतकऱ्यांच्या बँक खात्यात वितरित केली तर शेतकरी खूप जास्त खुश होतील आणि आम्हाला परत एकदा मतदान देतील. परंतु त्यांना माहिती नाही की राज्यात अजून पण एक खूप मोठं प्रकरण आहे, ते म्हणजे मराठा आरक्षण. जोपर्यंत मराठा आरक्षणावरती त्यांचं काही म्हणजे की हे होत नाही तोपर्यंत त्यांना मतदानच नाही असे मला वाटतंय, कारण की मी याच्यावरती खूप रिसर्च केली, जाऊ दे आपल्याला त्याच्यापासून काही घेणं देणं नाही, परंतु एक माहिती सांगण्याचं काम केलं. तर शेतकरी ही जे नमो शेतकरी योजनेची एक फायनल तारीख आहे जे 15 ऑगस्टपर्यंत तुम्हाला भेटून जाईल. याच्या अगोदर कोणते व्हिडिओ बघितले तर त्याच्यावरती विश्वास ठेवू नका. धन्यवाद. जय शिवराय.